सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्थापनेनंतर जवळजवळ 33 वर्षानंतर प्रथमच परिवर्तन झाले. 13 जागांसाठी लोकशाही पद्धतीने घेण्यात आलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये श्री सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलने बाजी मारली. सर्व जागा जिंकून या पॅनलने निर्विवाद वर्चस्व मिळवले. सिद्धनाथ पतसंस्थेत परिवर्तन घडल्याचा जल्लोष विजयी उमेदवारांनी गुलाल उधळून व फटाक्यांची आतषबाजी करून केला. गुरुवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता सुरू झालेली मतमोजणी दुपारी संपली. निवडणुकीतील विजयी उमेदवारांची नावे निवडणूक निर्णय अधिकारी शंकर पाटील तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब भोसले यांनी जाहीर करताच मतमोजणी केंद्राबाहेर एकच जल्लोष करण्यात आला. या निवडणुकीत सर्वसाधारण गटातून महादेव कदम, अर्जुन काळे, चंद्रकांत जगदाळे, बापू जाधव, राजेंद्र जाधव, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने, नारायण विरकर, महिला राखीवमधून पूनम पोळ, नंदाबाई दडस, इतर मागासवर्गीयमधून अरुण गोरे, अनुसूचित जाती जमातीमधून जयवंत रोकडे व बाबासाहेब विरकर हे विजयी उमेदवार विजयी झाले आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh prime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.